आगामी लोकसभा निवडणुकांच्या तारखा जाहीर झाल्यानंतर राज्यातील सर्वच राजकीय पक्षांनी कंबर कसली असून याआधी भाजपाने त्यांच्या महाराष्ट्रातील उमेदवारांची यादी जाहीर केली होती. दरम्यान 27 मार्च रोजीपर्यंत पहिल्या टप्प्यातील उमेदवारी अर्ज भरण्याची अंतिम तारीख असून यातच आता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाने आपल्या उमेदवारांची यादी जाहीर केली आहे. त्यात 16 जागांमध्ये उमेदवारी जाहीर केली असून नाशिकमध्ये ठाकरे गटाकडून विजय करंजकर यांना उमेदवारी मिळेल अशी चर्चा होती. महाविकास आघाडी तर अजूनही जागा वाटपाचा तिढा कायम आहे. काही जागेवरून तिन्ही पक्षात बिनसले असतानाच इकडे ठाकरे गटाने आपल्या उमेदवाराची पहिली यादी जाहीर केली आहे. तर आगामी लोकसभा निवडणुकीसाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या उमेदवाराची पहिली यादी जाहीर झाली असून शिवसेनेचे खासदार संजय राऊत यांनी ट्विट करत या संदर्भात माहिती दिली आहे. राज्यभरातील 16 उमेदवारांची पहिली यादी ही शिवसेना ठाकरे गटाने जाहीर केली आहे. त्यात अतिशय महत्त्वाच्या समजल्या जाणाऱ्या नाशिक लोकसभेसाठी विजय करंजकर यांच्या नावाची चर्चा होत असताना पहिल्या यादीत त्यांना डावलून सिन्नरचे माजी आमदार राजाभाऊ वाजे यांच्या नावावर शिक्कामोर्तब केल्याने सिन्नर तालुक्यात जल्लोषमय वातावरण तयार झाले आहे. नाशिक लोकसभा मतदारसंघात यंदा कधी नव्हे एवढी राजकीय चुरस आणि अंतर्गत स्पर्धा पाहायला मिळत आहे. शिवसेना ठाकरे गटाने नाशिकमधून राजाभाऊ वाजे यांना उमेदवारी जाहीर केली. यामुळे आता वाजे विरुद्ध अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ अशी लढत होईल अशी शक्यता वर्तवण्यात येत आहे. ही निवडणूक राज्यभर चर्चेचा केंद्र ठरेल अशी चिन्हे आहेत. सिन्नरचे माजी आमदार राजाभाऊ वाजे एक लो प्रोफाईल हाडाचे कार्यकर्ते आणि पक्षाशी निष्ठावंत म्हणून परिचित आहेत व चरित्र संपन्न व्यक्ती अशी त्यांची ख्याती आहे. म्हणूनच लोकसभेसाठी त्यांचे नाव जाहीर होताच सिन्नर तालुक्यातील कार्यकर्त्यांनी त्यांच्या शिवबापूर येथील निवासस्थानी एकच गर्दी करून घोषणांनी परिसर दणाणून सोडला. SN न्यूजसाठी यश धनगरसह सचिन सोनवणे.
नाशिक लोकसभेचा महाविकास आघाडीचा उमेदवार म्हणून जी निवड आदरणीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब, आदरणीय राऊत साहेब, पक्षाचे सर्व पदाधिकारी, त्याचप्रमाणे राष्ट्रवादी काँग्रेसचे आदरणीय पवार साहेब, काँग्रेसचे सर्व पदाधिकारी यांनी सर्वांनी मिळून जी माझी निवड करून माझ्यावर विश्वास दाखवला त्याबद्दल प्रथम मी सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो. आणि पक्षाची उमेदवारी ही मला वाटतं पहिल्यांदा सिन्नर तालुक्यात मिळालेली आहे. याआधी कैलासवासी NM Awhad साहेब यांनी जनता दलाकडून निवडणूक लढवली होती असं मला आठवतंय, परंतु ही या नव्या समीकरणात पक्ष एखाद्या पक्षाने सिन्नर तालुक्यात उमेदवारी जाहीर करावी, मला वाटतं हा पहिलाच प्रसंग आहे. म्हणून माझं सर्व सिन्नर तालुक्यातील सर्वच लोकांना मनपूर्वक आव्हान आहे की आपण सर्वांनी मिळून ही निवडणूक लढवू आणि विजयापर्यंत आपण सर्वांनी मला पोहोचवावं ही अपेक्षा मी व्यक्त करतो. जो काही विश्वास नेत्यांनी दाखवला आहे त्याला सार्थ ठरू ही माझी भावना आहे. मी 12 वर्षापासून एक तप झाला, 2012 सालापासून राजकारणात काम करतोय, परंतु त्याआधी समाजकारण हे मूळ उद्देश घेऊन चालत आलो आणि आजही राजकारणातला बहुतांश भाग समाजकारण म्हणून मी पाहतोय. परंतु आज एक मोठी जबाबदारी महाविकास आघाडीकडून मला मिळालेली आहे आणि ती पेलण्यासाठी मी सर्व कार्यकर्त्यांच्या बळावर सज्ज झालेलो आहे. एवढेच मी या निमित्ताने बोलू इच्छितो.
लोकसभा निवडणुकीत शिवसेना ठाकरे गटाचे माजी जिल्हाप्रमुख विजय करंजकर यांना उमेदवारी देण्याचा शब्द दिला होता. मात्र एकदा नव्हे तर 3 वेळा विजय करंजकर यांना डावलण्यात आले. यांच्याऐवजी सिन्नरचे माजी आमदार राजाभाऊ वाजे यांची उमेदवारी ठाकरे गटाने जाहीर केल्यानंतर दुपारी करंजकर यांनी पत्रकार परिषद घेतली. तिथे त्यांनीही शक्ती प्रदर्शन केले. गेल्या 13 वर्षांपासून जिल्हा प्रमुख म्हणून काम केले. या काळात जिल्हा परिषद, महानगरपालिका, ग्रामपंचायत अशा अनेक निवडणुकीत प्रामाणिक काम करणाऱ्या शिवसैनिकाला न्याय देण्याचे काम त्यांनी केले. कुणाचा चहा पण न घेता तिकीट दिले. त्यामुळे लोकसभा मतदारसंघातील सर्व तालुके, गावे येथे त्यांचा संपर्क होता आणि आहे. 2014 व मागील लोकसभा निवडणुकीत ते इच्छुक होते, मात्र पक्षाने त्यांना थांबवले म्हणून ते थांबले. पक्ष फुटीनंतर अनेक पदाधिकारी, शिवसैनिकांनी त्यांना पक्ष न सोडण्याचा सल्ला दिला आणि पक्ष वाचवला. त्यांचे फलित म्हणून एक वर्षापूर्वी पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी लोकसभा निवडणुकीत उमेदवारीबाबत हिरवा कंदील दिला होता. मात्र अचानक त्यांना डावलल्याने ते आक्रमक झाले आणि मी लोकसभा निवडणूक लढवणार आणि चांगल्या चांगल्यांना पाडणार असे वक्तव्य केले.
2014ला मी इच्छुक होतो, 2019ला इच्छुक होतो. दोन्ही वेळेला माझ्या पक्षप्रमुखांनी मला सांगितलं असेल की विजय थांबा, ठीक आहे, आपण पुढे चला. त्या त्या वेळेला मी पक्षाशी प्रामाणिक राहून प्रामाणिकपणे पक्षाचं काम केलं.
उमेदवार कसे जरी असले तरी त्यांना निवडून आणण्यासाठी प्रयत्नांची पराकाष्ठा केली. मग साम दाम दंड भेद नीती सगळ्या नीतींचा अवलंब करून शिवसेनेचं नाव उज्ज्वल झालं पाहिजे आणि उमेदवार निवडून आले पाहिजे याच्यासाठी प्रयत्नांची पराकाष्ठा करत राहिलो. आज पण मला एक वर्षभरापूर्वीच आदरणीय शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब, माझ्या साहेबांनी मला बोलवलं होतं आणि मला एक वर्षभरापूर्वी सांगितलं होतं डिसेंबर महिन्यामध्ये की विजय चला आता तुम्हाला तयारी करायची आहे, तुम्हाला लढायचंय, जोरात कामाला लागा. मी निश्चितच त्या दिवसापासून पायाला घुंगरं लावून मी जनतेच्या दरबारामध्ये धाव धाव धावत होतो, पळ पळ पळत होतो. 2 महिन्यापूर्वी ज्या वेळेला शिवसेनेचं अधिवेशन होतं त्याच्यापूर्वी पण मला एक महिना अगोदर मला शिवसेना पक्षप्रमुखांनी बोलवलं होतं. त्यावेळेला त्या ठिकाणी राऊत साहेब पण होते आणि त्यांच्या समक्ष मला उद्धव साहेबांनी मला सांगितलं होतं की विजय काय काय तयारी केली, तुम्ही लढता, काय काय कुठं कुठं फिरता, काय काय करता, या सगळ्या गोष्टी मी त्यावेळेला साहेबांना सांगितलं होतं. साहेब जे काही निवडणुकीचे तंत्रमंत्र असतात ते सगळं मी जाणतो. गेले 15-20 वर्ष निवडणुका मी जवळून पाहतो. मी बराच काळ नगराध्यक्ष राहिलोय, नगरपालिकेमध्ये सगळ्या बॉडी माझ्या निवडून आणत राहिलोय. मग पंचायत समिती असतील, जिल्हा परिषद असेल, महानगरपालिका असेल, ह्या सगळ्यांकडे लक्ष केंद्रित करून मी या सगळ्या निवडणुका कशा जिंकायच्या त्याचे सगळे तंत्रमंत्र मला माहिती आहे. त्याच्यामुळं माझी निवडणूक मला मी अंगावर घेऊन करणारे साहेब, तुम्ही काळजी करू नका असा शब्द मी साहेबांना स्वतः दिला. असं असताना कालपर्यंत 100% माझं नाव त्या ठिकाणी आपण सगळ्यांनी पाहिलं असेल, माझं नाव त्या ठिकाणी होतं. संपूर्ण नाशिक जिल्ह्यामध्ये 6-8 सर्वे झालेले आहेत, विविध वेगवेगळ्या पक्षांनी सर्वे केलेत. आपण सर्वांना आपल्याला ते ज्ञात आहे. मी पण माझा स्वतःचा सर्वे केलाय आणि त्या सर्वेमध्ये तुम्ही बघितलं असेल की निश्चितच विजय करंजकर हे नाव प्रत्येक काना कोपऱ्यामध्ये नाव पोचलेलं आहे आणि प्रत्येक ठिकाणून विजय करंजकर ह्याच नावाची पसंती 100% येत होती आणि प्रत्येक सर्वेमध्ये तसे मी सर्वे साबित पण करू देऊ शकतो. असं असताना आपण आपल्या पक्षाशी एकनिष्ठ राहिलो, एकनिष्ठ आहे, एकनिष्ठ राहील याची शाश्वती मला आहे. परंतु एक निष्ठा कुठपर्यंत ठेवावी, निष्ठेचं फलित काय व्हावं याचा सुद्धा विचार आज मला सकाळपासून माझ्या कार्यकर्त्यांनी मला ताई ताई करून सोडलेला आहे. ठीक आहे, मी त्यांना सांगितलंय की मी 2 दिवस आपण वाट बघा, काळजी करू नका. मी एकदा तरी आदरणीय शिवसेना पक्षप्रमुख उद्धव साहेबांची भेट घेईल आणि त्यांना निश्चितपणे किंवा हे का, हे असं का होतंय? जे लोक इच्छुक नाहीये, ज्या लोकांची इच्छा होऊ शकत नाहीये, अशा लोकांना तुम्ही माळा घालता म्हणजे हा नेमका काय पक्षामध्ये काय हे आहे? तर त्याचा मला अधिकार आहे, मी साहेबांना निश्चितपणे तो विचारल. अनेकांना जिल्हा परिषदेचे तिकीट दिले असतील, अनेकांना पंचायत समित्यांचे तिकीट दिले असतील, अनेकांना नगरपालिका महानगरपालिकेचे तिकीट दिले असतील, परंतु आजपर्यंत माझ्या 13 वर्षाच्या कार्यकाळामध्ये कोणीही असं म्हणू शकलं नाही की माझं तिकीट विजय करंजकरांनी माझा चहा पिऊन मला दिलंय. त्याच्यामुळे मला वंदनीय हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांच्या त्या वाक्याची मला जाणीव आहे. प्रचंड इज्जत कमावत आलो, मी इज्जतदार आहे आणि मी खुद्दार आहे, गद्दार नाही आहे. परंतु वेळ प्रसंगी जर माझ्या बाळासाहेबांचं ते पण वाक्य आहे, अन्याय सहन करणाऱ्यापेक्षा अन्यायाला वाचा फोडणारा सैनिक मला अधिक जवळचा, अधिक उत्तमतम. त्याच्यामुळं भविष्य हे सर्वांना असतं, कोणाच्या भविष्याशी खेळणं काही लोकांनी हे वास्तविक पाहता चुकीचं आहे. मला माहिती आहे माझी निर्णय क्षमता आणि मी 100% निर्णय घेईल तर मी जिंकण्यासाठीच घेईन आणि मी जिंकून येऊन दाखवल. ती ताकद आपली आहे. आणि जर समजा तशी ताकदच दाखवून द्यायची वेळ असेल तर मग परमेश्वराने ठरवलं तर ते मला काही सांगता येणार नाही. एवढं तुम्हाला सगळ्यांना सांगतो. बोला. नाही, मी तुम्हाला सांगितलं ना की हे रात्रीत म्हणजे एक दोन दिवसात, एक दोन दिवसामध्ये झालेले हे बदल आहेत. चला ठीक आहे, बदल कसे घडले, कसे हे झाले त्याच्यावरती मीमांसा करण्यापेक्षा त्याच्यावरती मी काही गोष्टी माझ्या पक्षप्रमुखांना मी सांगणार आहे आणि पक्षप्रमुखांना त्या काही काही गोष्टी मी पटवून पण देईन, मी त्यांच्याशी बोलणार आहे. सांगितलं लढणार म्हणजे लढणार, चांगल्या चांगल्यांना पाडणार पण. मी सांगतो लढणार म्हणजे लढणार आणि पाडणार. ते माझ्याशी बोलणं झालं होतं वाजेंचं आमचं, पण वाजेंनी शरद पवार साहेबांना सांगितलं होतं की आमची काही ती ताकद नाहीये आणि मलाही पण बोलले होते, राजाभाऊ पण मला बोलले होते की आमची काही ताकद नाही, मला काही लढायचं नाही. आपण मला ते विचारलं होतं राऊत साहेबांनी, एवढं मला बोलले होते ते.
लोकसभेची उमेदवारी जाहीर होताच राजाभाऊ वाजे हे आपल्या सिन्नरच्या काही कार्यकर्त्यांसमवेत नाशिक येथील शिवसेना पक्ष कार्यालयाकडे रवाना झाले. जागोजागी त्यांचे नाशिक शहरात जल्लोषात स्वागत करण्यात आले. त्यानंतर त्यांनी पत्रकार परिषद घेऊन विजय करंजकर यांना भेटून त्यांची नाराजी दूर करू असे सांगितले. बघूया त्यांनी पत्रकारांच्या प्रश्नांना उत्तरे कशी दिली.
राजकारणात शब्द पाळल्यामुळेच आज मी इथे उभा आहे. मागच्या महिन्यात आदरणीय आदित्य साहेब सिन्नरला आले होते आणि त्या मेळाव्यातही मी त्यांना सांगितलं होतं की तुम्ही बांधाल ते तोरण आणि तुम्ही सांगाल ते धोरण.
आम्ही तुम्हाला सोडून जाऊ शकत नाही. आम्हाला मोठमोठ्या गोष्टी विकासाच्या दाखवल्या होत्या, आम्हाला विकासाचे स्वप्न दाखवले, पण मी सांगितलं आमची निष्ठा महत्वाची, विकास आम्हाला नको. त्याचा विपर्यास केला गेला की यांना विकास नको असं सांगितलं, पण निष्ठा विकून विकास नको असं मी बोललो. की त्यांनी माझा विश्वास व्यक्त केला. त्याचबरोबर महाविकास आघाडीतील घटक पक्षाचे सर्वच नेते आणि नाशिकचे सर्वच महाविकास आघाडीचे नेते आणि शिवसेनेचे सर्व नेते यांनी जो विश्वास दाखवला त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो.
खरं तर या निवडणुकीमध्ये विशेषतः लोकसभेसाठी नितीन ठाकरे यांचा देखील या ठिकाणी दावा करण्यात येत होता. आपण नातेवाईक आहात, नितीन ठाकरेंना द्या किंवा मला द्या, असा काय आपण त्यांच्यासमोर प्रस्ताव मांडला होता का?
सुरुवातीला मी त्यांच्याशी बोललो होतो वैयक्तिकरित्या. मी प्रस्ताव मी मांडणारा मी कोणीच नाही, परंतु मी त्यांच्याशी बोललो होतो की उमेदवारी करायला पाहिजे, करण्याचा प्रयत्न करा, परंतु मला माहित नाही पुढे काय झालं सांगता येत.
विजय करंजकर सोबत तुम्ही होते, त्यांनी देखील तुम्हाला विचारणा केली होती का तिकिटासाठी तुम्ही इच्छुक आहात? त्यावेळेस तुम्ही त्यांना नाही बोलले होते, मात्र अचानकपणे आपली उमेदवारी जाहीर झाल्याने
मी आदरणीय विजय आप्पा हे संभाव्य उमेदवार होते असं आम्हाला सांगत होते, सगळे सांगत होते. आम्ही त्यांचं काम करत होतो, 1.5 महिना मी प्रचार करत होतो, परंतु पक्षाने जर जबाबदारी टाकली तर मग मला ती पूर्ण करण्याची जबाबदारी माझी.
तर नेमकी असं काय राजकीय
आकलन शक्तीच्या पुढचा
तुम्हाला
विजय करंजकर हा मित्रच आमचा. विजय करंजकर हा सैनिकच आहे. तो आदरणीय उद्धव साहेबांच्या विरोधात भूमिका घेऊ शकत नाही आणि आदरणीय उद्धव साहेबांच्या उमेदवाराच्या विरोधात तो उभा राहू शकत नाही. त्याला समजूत काढू, गैरसमज झाला.
काढून देण्यासाठी तुमची उमेदवारी इकडे ढकलण्यात आली.
माझी कधीही कोकाटे साहेबांची बैठक झालेली नाही. कोणत्याही फोटो तुम्ही मला दाखवून द्या, कुठं फोटो आहे, माझी कधीच बैठक झाली
ते असं एकंदरीत चर्चा आहे की कोकाटेंचा मार्ग मोकळा करण्यासाठी तुम्हाला इकडे या उमेदवारी दिली, असं तरी काहीतरी शंका.
नाही.
असं काही मार्ग मोकळा होत
आता मार्ग कुणाचा मोकळा होतो.
राजकारण
निवडणुकीचं कोणतीही निवडणूक सोपी नसते आणि एक गोष्ट चॅलेंज नसते. संपूर्ण निवडणूक ही प्रक्रिया चॅलेंजिंग असते. ती चॅलेंज आता स्वीकारलेली आहे, आम्हाला आता लढावंच लागणार.
स्वीकारलेला आहे.
जे असतील ते असतील,
तोही असेल तो
राजाभाऊ, तुम्ही भेटायला जाणार होतात, काय झालं? विजय करंजकरांना आज भेटायला जाणार आहात?
ते अजून तरी नाही आहे, पण काही अडचण भेटायला अडचण नाही मला.
भेट घेतील.
राजाभाऊ, तुम्ही काय मागणी केली होती उद्धव ठाकरे यांच्याकडे आणि तुमची उमेदवारी कशा प्रकारे फायनल झाली? आता तुमचा उद्धव ठाकरे यांच्यासोबत बोलणं काही झालंय का?
माझं साहेबांशी बोलणं आजच झालं.
आता झालं, चला.